नमस्कार मंडळी, सध्या भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिका सुरू आहे आणि यामध्ये लॉर्ड्स मैदानाची चर्चा नेहमीच होते. लॉर्ड्सला खरं तर क्रिकेटची पंढरी म्हणतात आणि प्रत्येक खेळाडूचं इथे खेळण्याचं स्वप्न असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, हे मैदान फक्त त्याच्या इतिहासासाठीच नाही तर त्याच्या खेळपट्टीच्या एका खास वैशिष्ट्यासाठी देखील ओळखलं जातं आणि जे फार कमी लोकांना माहिती असेल. चला या अनोख्या मैदानाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर लॉर्ड्सला क्रिकेटची पंढरी म्हणण्यामागे एक मोठा इतिहास आहे. हे मैदान 1814 साली थॉमस लॉर्ड्स यांनी तयार केलं होतं. इथे पहिला सामना 22 जून 1814 रोजी खेळला गेला आणि 1884मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय सामना देखील इथेच झाला. लंडनच्या सेंट जॉन्स वूड येथे असलेले हे मैदान लंडनमधील सर्वात महागड्या ठिकाणांपैकी एक आहे. मिळालेल्या माहितीनुसार याची किंमत तब्बल 26,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक आहे. आता या मैदानाच्या सर्वात खास वैशिष्ट्याबद्दल बोलूया, ती म्हणजे इथली खेळपट्टीचा उतार. जगातील इतर स्टेडियमवरती खेळपट्ट्या सरळ असतात, पण लॉर्ड्सवरची खेळपट्टी एका बाजूने उतरते आहे. नर्सरी एंडकडून पव्हिलियन एंडकडे जाताना ही खेळपट्टी डावीकडून उजवीकडे सरकते आणि या उतारामुळे गोलंदाजांना खूप फायदा होतो. पव्हिलियन एंडकडून गोलंदाजी केल्यानंतर चेंडू टप्पा पडून आत येतो तर नर्सरी एंडकडून बाहेर जातो. यामुळे फलंदाजांना इथे खेळताना खूप अडचणी येतात आणि म्हणूनच या मैदानावरती शतक झळकवणाऱ्या फलंदाजांना विशेष मान दिला जातो. सध्या भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिका 1-1 ने बरोबरीत आहे. भारतीय संघाची लॉर्ड्सवरील कामगिरी पाहिली तर आतापर्यंत टीम इंडियाने येथे 19 कसोटी सामने खेळले आहेत, ज्यापैकी फक्त 3 सामने जिंकले असून 12 सामन्यांमध्ये पराभव पत्करावा लागला आहे. 4 सामने ड्रॉ झाले आहेत. भारताने लॉर्ड्सवरील पहिला विजय 1986मध्ये नोंदवला होता. त्यानंतर 2014 आणि 2021मध्ये देखील विजय मिळवला. आता जर शुभमन गिलच्या नेतृत्वामध्ये भारताने हा तिसरा सामना जिंकला तर लॉर्ड्सवरील तो चौथा ऐतिहासिक विजय ठरेल. मंडळी, लॉर्ड्सच्या या अनोख्या खेळपट्टीबद्दल आणि त्यांच्या इतिहासाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? भारताला या मैदानामध्ये विजय मिळवणं सोपं जाईल का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या spreadit channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.